त्यांना म्हणत होतो की आपण जो व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये तुमची प्रतिक्रिया द्या, त्या सही आहे गलत आहे. त्या एक लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधीच्या हातून एका सैनिकाला या प्रकारे मारहाण होत आहे, तर तुमचा त्यांना प्रतिक्रिया मागितली असता सरपंच मॅडमची प्रतिक्रिया कम्प्लिटली पॉलिटिकल प्रतिक्रिया आहे. त्यामुळे आम्ही कम्प्लिटली त्या यांच्या गावच्या त्या ज्या महिला सदस्य आहेत त्यांचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि सोबत त्यांना आपण निवेदन पण दिलेलं आहे आणि त्यांचा तीव्र निषेध करून आम्ही त्यांच्या चहाचा बहिष्कार करून आम्ही इथून जातो. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद. चलो. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय हिंद, जय भारत. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय हिंद, जय भारत.
आज ग्रामपंचायत खोकरला येथे माजी सैनिकांनी निवेदन दिलेलं आहे आणि तो निवेदन मी मीटिंगमध्ये ठेवणार आहे व त्यावर चर्चा करणार आहे. आणि असं म्हणजे अपघात जी घटना आज घडलेली आहे खोकरला गावामध्ये, अशा प्रकारची घटना घडू नये आणि पदाधिकारी असो किंवा नागरिक असो यांनी म्हणजे समानतेने किंवा म्हणजे समजदारीने हा विषय इथंच म्हणजे समजून घ्यायला पाहिजे होता आणि त्यावर चर्चा करून किंवा म्हणजे बोलण्यातून हा मार्ग काढायला पाहिजे होता. आणि ही जी घटना घडली याची मला खेद आहे की असं एखाद्या सैनिकासोबत व्हायला नाही पाहिजे.
या सैनिकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या चहा पाण्याला सुद्धा आज बहिष्कार केला, काय सांगाल?
त्यांनी जो बहिष्कार केला आहे त्याबद्दल म्हणजे आज मला याबद्दलची पूर्णपणे माहिती नसल्यामुळे मी आज आपली प्रतिक्रिया देऊ शकली नाही. कारण जेव्हा ती घटना घडली त्यावेळेस मी बाहेरगावी गेली होती. मला सायंकाळी त्या घटनेची पूर्ण माहिती सायंकाळी पडली. त्यामुळे म्हणजे पूर्ण चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी या घटनेवर आपली प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
मारहाणीच्या झालेल्या प्रकारावर काय सांगणार?
या खोकुर्ल्या गावामध्ये जी काही घटना घडली ही अत्यंत अशोभनीय घटना घडली आहे. आणि सर्वप्रथम आज खोकुर्ल्या गावामध्ये सर्वात जास्त सैनिकांचा राहण्याचं प्रमाण आहे आणि मी एक इथला उपसरपंच असल्याच्या नाते सर्व जी काही घटना घडली त्याच्यामध्ये आमचे ग्रामपंचायत सदस्य जे इन्व्हॉल्व होत्या त्यांच्यासाठी त्या त्या म्हणजे ग्रामपंचायततर्फे त्या सैनिकांची मी माफी मागतो. जी काही घटना घडली असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर सांगायचं म्हणजे असं की ज्यावेळेस ही घटना घडली त्या घटनेमध्ये त्या सदस्यांचं किंवा एखाद्या आईवडिलांचं हे काम आहे की त्या जी घटना घडली त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या पोराला तिथे सांभाळायला पाहिजे होतं की बाबा जाऊ दे, ती घटना घडली सोडा हे, पण ज्या रीतीने त्यांनी तिथे प्रतिक्रिया केली की बाबा वादाला वाढवलं, हे अत्यंत अशोभनीय आहे असं माझं याच्यात व्यक्तिगत मत.
सर, काय सांगाल, काल एका सैनिकावर भंडारा येथे मारहाण करण्यात आली आणि त्यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा नोंद करण्यात आला आहे भंडारा पोलीस स्टेशन येथे.
सर, मी सुभेदार मेजर रामचंद्र कारेमोरे, अध्यक्ष पूर्व सैनिक बौद्धिक संस्था भंडारा जिल्हा. आमच्या एक अर्धसैनिक दलाचा हवालदार विवेक नंदनवार हे श्रीनगरला कर्तव्यावरती होते आणि ते सुट्टीवर आले असताना बाजारामधून आपल्या घरी जात असताना रस्त्यामध्ये त्यांची बाईक आणि इतर दोन बाईकसोबत टक्कर झाली आणि त्याच्यातून ते खाली पडले. जे खाली पडले त्यांनी 15,000 रुपयाची मागणी केली. मागणी केली असता जवानांनी म्हटलं का माझी काही गलती नाही त्याच्यामध्ये, आपण पोलीस स्टेशनला जाऊया. जर पोलीस स्टेशन म्हणते की माझी गलती आहे तर मी हर्जाना द्यायला तयार आहो. तसे न करता त्यांनी आपल्या आईवडिलाला बोलावले. त्यांची आई ग्रामपंचायत खोकरल्याची ग्रामपंचायत सदस्या मंगला क्षीरसागर यांनी आपल्या पतीला आणि त्या मुलांना घेऊन आमच्या त्या जवानाची अमानुषपणे मारहाण केली. जुते, चप्पल, पत्थर या ठिकाणी त्यांनी ते मार केली. तिथं एक प्रकारचे अटेम्प्ट टू मर्डर होता आणि त्यांची FIR सुद्धा झालेली आहे. पण आज आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होतो निवेदन द्यायला की ते एक लोकप्रतिनिधी आहेत आणि तरी सुद्धा त्यांनी एका जवानला अमानुषपणे जे मारहाण केली तर त्यांच्या सदस्याला हाकलपट्टी करून त्यांना त्यांची जागा दाखवावी असं आम्ही निवेदन करायला इथं आलेलो आहोत. आणि इथं पूर्ण भंडारा जिल्ह्याचे आणि संघटना इथं सामील झालेले आहेत. त्यामध्ये अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद भंडारा आणि सर्व्हिस वॉरियर्स फाउंडेशन भंडारा असे सर्व संघाचे लोक इथं एकत्रित घेऊन आम्ही आपल्या त्या जवानाला प्रोटेस्ट करायला आलो.
धन्यवाद.
मी हवालदार अनिल भुंगाडे, पूर्व सैनिक बहुउद्देशीय संस्था ठाणा भंडारा जिल्हा यांचा सचिव. गेल्या 2 दिवसा अगोदर आमचे एक सदस्य संघटनेचे विवेक नंदनवारजी हे आपल्या कार्यामधून सुट्टीवर घरी आले आणि घरी सुट्ट्यावर असताना खातरोड इथे आपल्या गंतव्याला जात असताना त्यांची किरकोळ झडप झाली बाईकसोबत आणि त्यावेळेस त्यांना बाईकसोबत झडप झाली, ते खाली पडले. तर त्यावर ज्या गाडीसोबत झडप झाली त्यांनी त्यांना मागणी केली पैशाची, पण यांची चूक नसल्यामुळे त्यांनी त्यांना म्हटलं की बाबा जे काही आहे ते आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी जे जर माझी चूक असेल तर मी नुकसान भरपाई द्यायला तयार आहो. परंतु त्यांनी तसं न करता त्या मुलांनी जे खोकरल्याचे सदस्य ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याचं नाव काय, हां, मंगला क्षीरसागर त्यांचा तो मुलगा होता, तर त्यांनी त्यांना खूप म्हणजे जास्त शिवीगाळ वगैरे केली आणि त्यानंतर त्यांनी आपल्या आईला आणि आपल्या वडिलाला तिथं बोलवलं आणि ते मंगला क्षीरसागर जे सदस्य आहेत त्यांनी तो जो वातावरण आहे तो म्हणजे दाबून घ्यायचा नसता आपल्या पतीला आणि आपल्या मुलाला न समजवता त्यांच्यावर मारहाण करण्याकरिता त्यांना उपयुक्त केले आणि लाता बुक्क्याने आणि पायाने सुद्धा दगडाने अशा प्रकारे एकदम त्याला खाली पडून त्यांनी मारहाण केलेली आहे आणि त्याचा तसा व्हिडिओ पूर्ण आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये व्हायरल झालेला सगळे बघत आहेत आणि सगळा भंडारा जिल्हा त्याचा निषेध करत आहेत. आणि त्याच्याच आम्ही मागणीकरिता की त्याच्यावर काही तशी कारवाई झाली पाहिजे, दुसऱ्यांदा अशा एखाद्या सैनिकासोबत असं काही वातावरण झालं नाही पाहिजे, कारण की सैनिक हा सुट्ट्यावर येते, सैनिक सुट्ट्यावर जेव्हा सुट्टी संपून घरी आपल्या गंतव्याला जाते त्यावेळेस त्याचा परिवार इथं राहते. आज त्या सैनिकाला सोबतच असे वागणूक होईल तर मग त्यांनी आपली ड्युटी कशी करावी, त्यांनी आपल्या पोराबाराला कोणाच्या अखत्यावर सोडावं, हा खूप मोठा प्रश्न आहे. तर आमची शासनाला आमच्या पूर्ण संघटनेमार्फत आणखीन काही इतर संघटना आहेत त्या सर्व संघटनेमार्फत आमची मागणी आहे की असे कृत्य केलेले जे विक्टम आहेत त्यांना त्या पदावरून बरखास्त करावं आणि आमचा जो सैनिक आहे त्याला न्याय मिळवून द्यावा.
मी विवेक अशोकराव नंदनवार, राहणार ग्रामपंचायत खोकरला येथे गंगानगर येथे रहिवासी आहे आणि मी CRPF Srinagar इथे 73 बटालियनला इथे कर्तव्यावर आहे आणि तिथून मी गेल्या 10 दिवसापासून 21 दिवसात सुट्टीवर आलेले आहो. आणि त्यानंतर मी आपल्या कामानिमित्त घरून मार्केटला निघालो सकाळी 10 वाजता, दिनांक 11/2024ला, 11/6/2024ला मी मार्केटला निघालो. रिटर्न येताना माझ्याशी अशी घटना घडली, पाठीमागून 2 बाईक आले आणि मला पाठीमागूनच धडक मारली आणि मला वार्ड क्रमांक 5 मंगला क्षीरसागर यांचा मुलगा म्हणाला की माझी आई BJPची लीडर आहे, तुला सांगते मी धडा कसा राहते, जे करायचं आहे ते करून घेतो मी, आता करून पाहते तुझ्या नावानं. कंप्लेंट आई आपल्या आईवडिलाला बोलावून त्यांनी माझ्यावर मारहाण केली आहे. तो व्हिडिओ तर व्हायरल झालेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला कळायलाच येईल.
पोलीस तक्रार दिली आहे.
हा, पोलीस तक्रार झाले, गुन्हा दाखल झालेलाच आहे. आणि त्यानंतरही त्या पलीकडे मला ती श्री काय नाव आहे मंगला क्षीरसागर यांना निलंबित करण्यात यावे पदावरून, अशी मी मागणी जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये आणि SPला निवेदनातून देणार आहे.
दिनांक 11/6/2024 रोजी विवेक नंदनवार हे CRPFमध्ये जवान आहे. ते खोकरला येथून कॅनल रोडनी घरी जात असताना त्यांच्या मागून जे गैरअर्जदार आहेत त्यांची गाडी आली आणि त्यांचा अपघात झाला, किरकोळ स्वरूपाचा अपघात झाला. आणि या अपघातामध्ये जे गैरअर्जदार आहेत जयेश क्षीरसागर यांच्या गाडीचं नुकसान झालं. तर यावरून त्या विवेक नंदनवार आणि जयेश क्षीरसागर यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्याच्यामध्ये थापडबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या प्रकरणामध्ये दोन्ही लोकांकडून त्यांचे तोंडी रिपोर्ट घेऊन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. CRPF जवान विवेक नंदनवार यांच्या फिर्यादीवरून गैरअर्जदार जयेश उमेश क्षीरसागर यांच्याविरुद्ध कलम 294, 506, 323 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आणि जयेश क्षीरसागर याच्या फिर्यादीवरून विवेक नंदनवार यांच्याविरुद्ध 294, 279 आणि 323 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे काही पुरावे आहेत ते पूर्ण तांत्रिक पुरावे आणि इतर साक्षीदार यांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आलेले आहे.